एकीकडे मुंबईमध्ये मराठ्यांचा आपल्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे आरक्षण जाऊ नये यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने सुद्धा आता कंबर कसलेली आहे. रस्त्यावर उतरून आता साखळी उपोषणाला सुरुवात करणार आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये मुंबईला जाण्याची सुद्धा तयारी असणार आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade सर आहे. कशा पद्धतीने साखळी उपोषण केलं जाणार आहे आणि पुढच्या काळामध्ये या संघ जो असणारा उपोषण ते मुंबईत कशा पद्धतीने कूच करणार आहे, या सगळ्याची संदर्भातली तयारी काय की नेमकी तयारी आहे? संविधान चौकामध्ये साखळी उपोषणाला परवानगी मिळाली आहे.
हो, सर्व साखळी उपोषण करायला ज्या ज्या आवश्यक परवानगी असतात त्या सर्व परवानग्याला आम्हाला आज मिळालेल्या आहे. त्यामुळे आता नियोजित ठरल्याप्रमाणे या साखळी उपोषणाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण विदर्भातनं लोकं या ठिकाणी येतील. आम्ही बाहेरच्या लोकांना काही आमंत्रित केलेलं नाही आहे. आणि उद्या सुरू उद्यापासनं सुरू होणार आहे. याच्यात दर दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्याचे लोकं या साखळी उपोषणामध्ये सहभाग नोंदवणार आहे. काही दिवस, मी आता निश्चित काळ नाही सांगत, काही दिवस आमचं हे साखळी उपोषण चालेल. सरकार काय प्रतिसाद देते ते आम्ही बघू. गरज पडल्यास याचं रूपांतर आमरण उपोषणामध्ये होईल आणि त्याच्यानंतर जर गरज पडली तर आम्ही सर्व तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आमचा प्रचार आणि प्रसार होईल. एक विशिष्ट तारीख ठरवून या मुंबईकडे आजसुद्धा आम्ही आमच्या संविधानिक आरक्ष आरक्षणाचं रक्षण करण्याकरता कूच करण्यास मागे पुढे पाहणार नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठ्यांचे लाखो लोक मुंबईत पोहोचले आणि ते आपलं आंदोलन ताकदीने दाखवत आहे, आपली क्षमता दाखवत आहे, आपली ताकद दाखवत आहे. ओबीसी समाज कशा पद्धतीने आंदोलनाचं स्वरूप ठेवणार आहे? साखळी उपोषण जरी असलं तरी किती लोक बसतील, काय नियोजन झालेलं आहे?
नाही नाही साखळी उपोषणामध्ये खूप लोक बसायची गरज नसते, एक सांकेतिक असते आणि म्हणून दररोज दहा लोक बसवण्याचं नियोजन केलं आम्ही. कमीत कमी दहा, जास्तीत जास्त पंचवीसही बसू शकते, किती बसू शकते, तशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि काही दिवस सांकेतिक स्वरूपात हे साखळी उपोषण राहील. मग हे जेव्हा वाटेल आठ दहा दिवसांनी त्याला आम्ही अन्नत्याग आंदोलनामध्ये कन्वर्ट करू, आमरण उपोषणामध्ये कन्वर्ट करू आणि नंतर झालं तर मग आम्ही मुंबईकडे जाण्याची कूच करू, असं आमचं नियोजन आहे.
म्हणजे कुठेतरी मराठ्यांचं आंदोलन ज्या पद्धतीने तीव्र होईल त्याच पद्धतीने लक्ष ठेवून ओबीसी महासंघ जो आहे आपला त्या आंदोलनातील तीव्रता वाढवत जाईल.
नक्कीच नक्कीच त्यांची तीव्रता जशी वाढेल आमच्या आंदोलनाची तीव्रता तशी तशी वाढेल. आज आम्ही कुठेतरी आश्वस्त आहोत की सरकारने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि अजूनही सरकारचे मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, मंत्रिमंडळातील सदस्य असो, आम्हाला दिलेल्या आश्वासनावरती ठाम आहेत. परंतु एवढ्या मोठ्या जनसमुदायाचा प्रचंड गर्दी दबाव पाहता कदाचित सरकार आपला विचार बदलू शकते, मन बदलू शकते, निर्णय बदलू शकते अशी शंका आमच्या मनामध्ये असल्यामुळे आम्ही सांकेतिक स्वरूपात ह्या साखळी उपोषणाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याला उद्या ठरल्याप्रमाणे सुरुवात होणार आहे.
कशा पद्धतीनं या तुमच्या होणाऱ्या उप साखळी उपोषणाला पाठिंबा मिळालेला आहे, कुठल्या कुठल्या पक्षाचा पाठिंबा मिळालेला आहे, कुठले नेते येण्याची शक्यता आहे, भेटी देणार आहे साखळी उपोषणाला,
आमच्या आंदोलनाला या विदर्भातील सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा नेहमी समर्थन असते आणि यावेळेससुद्धा समर्थन मिळेल यामध्ये काही दुमत नाही. कारण विदर्भामध्ये सर्व ओबीसी आहे, आमदारी सर्व ओबीसी आहे, खासदारी सर्व ओबीसी आहे, रिझर्व्ह कॅटेगरी सोडली तर. त्याच्यामुळे ते सर्व लोकांना जर समाजासोबत राहायचं आहे तर ज्याप्रमाणे त्यांचे लोकप्रतिनिधी त्यांच्यासोबत असतात, आमच्या लोकप्रतिनिधीलासुद्धा आमच्यासोबत राहावं लागेल. आणि नाही तर मग भविष्यामध्ये लोक त्यांना विचारतील की आमच्यावर जेव्हा वेळ आली तेव्हा तुम्ही कुठे होते. पण मला म्हणजे आम्ही शाश्वत आहे की सर्व लोकप्रतिनिधी याच्यामध्ये सहभागी होती. कारण मागच्या वर्षीसुद्धा आम्ही चंद्रपूरला मोर्चा काढला, नागपूरला मोर्चा काढला, गोंदियाला मोर्चा काढला, तिकडे ठाण्याला मोर्चा काढला, खामगावला मोर्चा काढला. प्रत्येक ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधी मतभेद विसरून सहभागी झाले होते आणि आमची ताकद वाढविली होती.
कुठले पक्षांसोबत तुमचं काही बोलणं झालेलं आहे का, काही ठराविक नावं सांगता येईल का जे लोक उद्या तुमच्यासोबत किंवा पाठिंबा ज्यांनी दर्शवलेला आहे, फोनवर जरी बोलणं झालं?
नाही नाही अजूनपर्यंत तरी नाही. पण तुम्हाला माहीत आहे की आशिष देशमुख साहेबांनी पाठिंबा जाहीररित्या आपल्याच माध्यमातून जाहीर केलेला आहे, परिणय फुकेंनी जाहीर केलेला आहे, वडेट्टीवार साहेबांचा पाठिंबा आहे, पण त्यांच्या आईची उद्या तेरवी आहे, परवा चौदावी आहे, त्याच्यामुळे दोन दिवस ते सहभागी होऊ शकणार नाही. आणि सर्व जे आहे, अभिजित वंजारी आहे, सुधाकर अडबले आहे, एन डी किरसान खासदार आहे, आमच्या प्रतिभाताई धानोरकर आहे, प्रवीण दटके आहे, विकास ठाकरे, सर्वच लोक आहे.
आज स्टुडिओमध्ये आहेत विशाल वाडे, मूळचे चित्रकार असलेले विशाल वाडे सध्या पूर्ण वेळ चित्रकार म्हणून कार्यरत आहेत आणि जहांगीर नेहरू सेंटर अशा अनेक ठिकाणी त्यांच्या चित्रांचं प्रदर्शन झालेलं आहे.
या सर्वांचं समर्थन सर्व पक्षाच्या आमदारांचं. आम्हाला अनिल देशमुख साहेब आहे राष्ट्रवादीचे, मागच्या
नमस्कार.
विशालजी, आजच्या स्टुडिओमधला आता चित्र तुमचं पूर्ण झालेलं आहे,
वेळेस ते पूर्ण वेळ आमच्यासोबत होते, यावेळेस राहतील आमदार नितीन राऊत साहेब आहेत.
हो हो.
आजच्या स्टुडिओमधला तुमचा अनुभव कसा होता आणि या चित्राचं काय वैशिष्ट्य सांगता येईल?
का त्याच्यामुळे हेच नाही, वणीचे आमदार आहे, तिकडे भद्रावतीचे आमदार आहेत,
अ, सर्वप्रथम माझा अनुभव
हम्म.
जे आता ते लोक आमच्या इथे पण होते गोव्याला, त्याच्यामुळे आता इथे राहते.
आम्हा कलाकारांसाठी पर्वणी आहे. जेव्हा अशा उत्सवाच्या वेळेला बाप्पांचं जेव्हा चित्र साकारता येतं लोकांसमोर आणि ते हळूहळू साकारात पूर्णत्वाला येतं, त्यात खूप समाधान असतं आणि
स्थानिक साखळी उपोषण जे आहे ते फक्त नागपुरातच असणार आहे की इतर जिल्ह्यांसाठी काही वेगळी तरतूद असणार आहे, त्यांचे आंदोलन केव्हा कशा पद्धतीनं पुढच्या काळात सुरू होणार?
नाही नाही कसं आहे, अचानक आमचा हा निर्णय झाला म्हणून आम्ही सुरुवात नागपूरपासून करतो आहे.
फार मोठा भाव तुम्ही चित्रकारांना देता आहात. त्याच्यामुळे डायरेक्ट लोकांशी आमचा संवाद होतो आहे चित्राद्वारे.
बाकीच्या विभागामध्ये जसं आज ठाण्याला मिटिंग आहे, एक दोन दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये मिटिंग होणार आहे, मग त्यांच्या त्या त्या विभागाची तयारी झाल्यावर ते विभाग वाईज या साखळी उपासनाचं ते लोक त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे.
या चित्रामध्ये मी बाप्पा आणि उंदीर मामा दोघेही आहेत, पण बाप्पांचं बालपण घेतलं आहे मी आणि बाप्पाने त्या उंदीर मामांना पोज दिली आणि ते स्वतः उंदीर मामांचं ड्रॉइंग करतायत, स्केच करतायत.
ओबीसी महासंघाची जी आहे साखळी उपोषणाची तयारी पूर्ण झालेली आहे. जवळपास विदर्भातले सगळ्याच नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे.
मोठ्या कागदावरती स्वतः ते बसलेत.
पुढच्या काळामध्ये जसं जसे मराठ्यांचं आपलं आंदोलन तीव्र करेल त्याच पद्धतीने जे आहे
इवलेसे बा उंदीर मामा, बाप्पांचं पण बाल्य आहे ते
बाल गणेश.
राष्ट्रीय ओबीसी महासंघ सुद्धा त्याच आक्रमकतेने पुढे जाणार आहे आणि वेळ पडल्यास मुंबईला सुद्धा कूच करेल अशा पद्धतीची तयारी जी आहे ती केली जात आहे.
बाल बाल गणेश आहे आणि मोठ्या कागदावरती मोठ्या स्पेसमध्ये ते बसलेत आणि उंदीर मामाच्या त्यांनी ऑलरेडी काही पोजेस ड्रॉ केलं आणि बालसुलभ असं ते उंदीर मामांचं ड्रॉ.
त्यामुळे ओबीसी जे आमदार आहे, खासदार आहे त्यांनी याला समर्थन द्यावं आणि जे समर्थन देणार नाही त्यांचा पुढच्या काळात विचार करू असा इशारा सुद्धा जो आहे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे Babanrao Taywade सरांनी Saam TV बोलताना दिला आहे.
हां, कलाधिपती आहेत ते आणि त्यांचं बाल्य हे किती आणि त्या दो.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसा, पराग डोबळे, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.